नमस्कार मित्रांनो, जेव्हा तुमच्या तुम्ही तुमच्या आवडत्या स्त्रीची अगदी मनापासून खूप आठवण काढताय मित्रांनो, लक्षात ठेवा, तेव्हा त्या स्त्रीसोबत या तीन गोष्टी घडतात. पहिली घटना म्हणजे कोणतीही व्यक्ती चोवीस तास कोणाविषयी एवढा विचार करत नाही. मित्रांनो, एक व्यक्ती तेव्हाच चोवीस तास त्या व्यक्तीविषयी विचार करतो जेव्हा तो त्या व्यक्तीशी अगदी मनाने जोडला गेलेला असतो, त्याचा लगाव खूप जास्त त्या व्यक्तीशी ज झालेला असतो. त्या व्यक्तीने तुमच्या मनात खूप खोलवरती एक घर बनवलेलं असतं. त्याच व्यक्तीची जर तशाच तुमच्या पसंदीदा व्यक्तीची तुम्ही खूप आठवण काढत असता तेव्हा मात्र मित्रांनो त्या व्यक्तीसोबत किंवा त्या स्त्रीसोबत ती न काही फील करता पण त्याला तिला अचानक तुमची आठवण येणे, अचानक ती मायूस होऊन जाते आणि तिच्या मनात एक बेचैनी सुरू होते आणि त्या पुरुषाला किंवा त्या स्त्रीला ती व्यक्ती अगदी खूप खोलवरती आठवण काढू लागते. मित्रांनो बघा, त्या पुरुषाच्या मनातील ती ऊर्जा त्या स्त्रीपर्यंत जाणवते आणि तेव्हा त्या स्त्रीला अचानक त्या पुरुषाच्या आठवणी इतकं बेचैन करतात की त्या स्त्रीला त्या पुरुषाची खूप जास्त आठवण येते. मग भलेही ती त्याच्या संपर्कात नसेलही पण त्याची आठवण काढल्याशिवाय ती राहूच शकत नाही, असं होत असतं. जर मित्रांनो तुमचा सडनली ब्रेकअप झाला असेल आणि ती तुम्ही एखाद्या स्त्रीला दिवस रात्र तुम्ही आठवण काढताय, तुमचं मन दुःखी होतंय आणि तिची आठवण काढताय, तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, ती तुमच्या आठवणी त्या व्यक्तीपर्यंत एक एनर्जी तिच्याजवळ जाते आणि ती एनर्जी तिला ती फील होते. मित्रांनो तेव्हा कोणताही विचार न करता तुमची आठवणी तिला खूप जास्त तडपवतात. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.